चिखली विधानसभा मतदारसंघाचा विचार केला असता चिखली विधानसभा मतदारसंघावर भारतीय जनता पार्टीचं निर्विवाद वर्चस्व राहिलंय. सध्या राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष असणाऱ्या शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर यांच्या सुविद्य पत्नी सौरेखाताई खेडेकर या भाजपमध्ये असताना त्यांनी तीन वेळा एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत म्हणजे तीन टर्म त्यांनी चिखली विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं. पण दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत रेखाताई खेडेकरांचा पत्ता भाजपने कट केला आणि त्यांच्या जागी अखिल भारतीय वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष प्रकाश बुवा जंजाळ यांना उमेदवारी दिली आणि भाजपचा पारंपरिक राजकीय विरोधक असलेल्या काँग्रेसचे Rahul Bondre यांनी जंजाळ यांचा पराभव करत भाजपच्या पंधरा वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावला. रेखाताई खेडेकर यांच्याकडून दोन वेळा पराभूत झालेले Rahul Bondre चिखलीचे नेतृत्व करण्यासाठी विधानसभेत पोहोचले. पुढे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार Rahul Bondre यांच्या विरोधात भाजपने सुरेश आप्पा खबुतरे यांना मैदानात उतरवले, पण या निवडणुकीत सुद्धा भाजपला विजयश्री खेचून आणता आली नाही. या निवडणुकीत बुलढाण्याचे जलपुरुष म्हणून ज्यांची ओळख आहे ते माजी मंत्री आणि माजी आमदार भारत बोंद्रे विरुद्ध Rahul Bondre विरुद्ध सुरेश आप्पा खबुतरे अशी ही लढत झाली. काका पुतण्यात झालेल्या लढतीचा फायदा भाजपला होणार अशी चर्चा सुरू असतानाच काँग्रेसचे Rahul Bondre हे पुन्हा एकदा म्हणजे दुसऱ्यांदा चिखली विधानसभा मतदारसंघाचे आमदार झाले. पुढे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेत्यांचे खाजगी सचिव म्हणून जबाबदारीने काम करत असलेले विद्याधर महाले हे आपल्या पत्नी सौ Sweta Mahale यांच्यासाठी भाजपचे आमदारकीचे तिकीट मिळवण्यात यशस्वी झाले. ऐन निवडणुकीच्या काळात Rahul Bondre हे शिवसेनेत जाणार अशी अफवा पसरवण्यात आली. गेली दहा वर्ष आमदार म्हणून काम करत असताना अफाट जनसंपर्क असलेले Rahul Bondre हे अफवेमुळे पराभूत झाले असे राजकीय जाणकारांचे मत आहे. आणि दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत Sweta Mahale विरुद्ध Rahul Bondre अशी लढत झाली आणि आपल्या राजकीय कौशल्याने जिल्हा परिषद सदस्य असलेल्या Sweta Mahale या भाजपच्या चिखली विधानसभेच्या दुसऱ्या महिला आमदार झाल्या. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कोणकोणते उमेदवार असू शकतात, कोण कोणाला वरचढ ठरण्याची शक्यता आहे, ताई आणि भाऊच्या लढतीत कोण मारणार बाजी, याचाच आढावा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपला काही प्रश्न असेल व व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला तुम्ही नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर आणि मी गौतम तुमचं सहर्ष स्वागत करतो. चिखली विधानसभा मतदारसंघ प्रामुख्याने व्यापाऱ्याच्या मनमर्जीवर आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कृपेवर चालतो. तसा भाजप पक्षही इथं मराठा कार्डाच्या भरोश्यावर निवडून येत असला तरी तिकीट मात्र संघाच्या विश्वासू माणसालाच देण्यात येतं. चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं घेतलेला हा आढावा.
सुरेश अप्पा खबुतरे, विजयकुमार कोठारी या इतर दिग्गजांना मागे ठेवून विद्याधर महाले यांनी Sweta Mahale यांच्यासाठी तिकीट खेचून आणलं. जातीय समीकरणाचा योग्य आधार घेत त्या निवडून आल्या. आगामी निवडणुकीत सुद्धा भाजपचा चेहरा Sweta महालेच असतील यात तीळ मात्र शंका नाही. विद्याधर महाले यांच्या मतदारसंघातील आढावा भेटीचा निश्चितच फायदा होईल. विकास कन्या, रणरागिणी अशा उपाध्या मिळवण्यास सुद्धा Sweta Mahale महाले या अल्पावधीतच यशस्वी झाल्या आहेत. शिवसेना उबाठा या पक्षाला लोकसभा निवडणुकीत चांगले यश चिखलीत मिळाल्यामुळे नरेंद्र खेडेकर व कपिल खेडेकर हे दोघे उत्सुक असले तर त्यात काही नवल वाटायला नको. काँग्रेसकडून माजी आमदार राहुल बोंद्रे यांचे नाव फिक्स असले तरी राहुल बोंद्रे यांच्या सुविद्य पत्नी सौ वृषाली बोंद्रे यांना सौ Sweta Mahale यांच्या विरोधात उभं करण्याची शक्यताही नाकारता येत नाही. राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाकडून dr jyoti khedekar व संजय गाडेकर यांची नावे ग्राह्य धरण्यात येऊ शकतात, पण मतदारसंघात त्यांचा वावर कमी असल्यामुळे त्यांना विरोध होऊ शकतो. राष्ट्रवादी congress अजित पवार गटाकडून माजी मंत्री भारत बोंद्रे यांचे सुपुत्र शंतनू बोंद्रे व Manoj Dandge हे इच्छुक असले तरी त्यांचे राजकीय भविष्य मात्र डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या निर्णयावर अवलंबून असेल. शेतकरी संघटनेतून काढून टाकण्यात आलेले Ravikant Tupkar यांनी पुण्यात झालेल्या बैठकीत महाराष्ट्र क्रांतिकारी संघटना स्थापन करण्याचं व महाराष्ट्रात पंचवीस विधानसभेच्या जागा लढवण्याचं जाहीर केलं. त्याच महाराष्ट्र क्रांतिकारी संघटनेकडून चिखलीत विनायक सरनाईक यांनी दिलेली साथ पाहता विनायक सरनाईक चिखली विधानसभा मतदारसंघात उभं राहण्याची दाट शक्यता आहे. पण आर्थिक क्षमता या तत्वावर सरनाईक कुठपर्यंत टिकतात याबाबत शंका निर्माण होऊ शकते. shivsena shinde गटाकडून चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये हालचाली कमी असल्या तरी कैलास भालेकर यांच्या सतत मंत्री महोदय नामदार प्रतापराव जाधव यांच्या संपर्कात असल्याने व चिखलीच्या व्यापाऱ्यांशी त्यांची असलेली जवळीक पाहता तसेच आर्थिक क्षमता याबाबतीत सुद्धा ते सक्षम आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तर्कवितर्क हे काढले जात आहेत. माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी प्रकाश बुवा जंजाळ, सुरेश अप्पा खबुतरे, माजी मंत्री भारत बोंद्रे यांचा मोठ्या फरकाने पराभव केला असला तरी माजी आमदार रेखाताई खेडेकर व दोन हजार एकोणीसला सौ श्वेताताई महाले यांना ते पराभूत करू शकले नाहीत. या निमित्ताने का होईना पण ताई पण भारी देवा आणि भाऊंना ताई वरचढ असं म्हणायला इथं वाव आहे. मित्रांनो, बाकी हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून तुम्ही आम्हाला नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.